नमस्कार, जय मल्हार रेसिपीज चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला टिफिनसाठी वांग बटाट्याची भाजी कशी करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी बाजारातून 300 ग्राम हिरवी वांगी आणून ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 2 बटाटे वजनी 200 ग्राम आहेत तेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वांगी आणि बटाटे मी कापून घेणार आहे. ह्या भाजीच्या फोडणीसाठी 2 मीडियम साईज कांदे सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे मी बारीक चिरून घेणार आहे. तसेच 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून, त्याही बारीक चिरून घेणार आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी अर्धा लिंबाचा रस वापरणार आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. कांदा आणि मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे. दोन्ही वांग्याचे मी मीडियम साईज तुकडे करून घेतलेले आहेत आणि बटाटीचेही मीडियम साईज तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल फोडणीसाठी घेत आहे. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा आणि मिरची घालून तो तेलामध्ये परतून घेत आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे. चिरून घेतलेल्या वांगी आणि बटाट्यावर मी चवीपुरतं मीठ घालत आहे. कांदा गुलाबी झाल्यावर हिंग आणि हळद घालून परतून घेत आहे. आणि या फोडणीमध्ये वांगी आणि बटाटी घालत आहे. ही भाजी मी फोडणीमध्ये परतून घेत आहे.
अर्धा कप पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस मी पिळून घेतलेला आहे. तर हे पाणी मी भाजीमध्ये घालणार आहे. भाजी छानपैकी परतून झाल्यानंतर लिंबाचा रस घातलेलं पाणी मी त्यामध्ये घालत आहे. भाजी ढवळून घेत आहे. आता ही भाजी मी कढईला झाकण लावून वाफेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण मी बाजूला करत आहे. भाजी ढवळून घेत आहे. भाजी शिजली की नाही हे पाहण्यासाठी स्पॅक्युलाच्या सहाय्याने बटाटा दाबला असता त्याचे दोन तुकडे पटकन झाले. ह्याचा अर्थ आपली भाजी शिजलेली आहे. भाजी चांगली शिजलेली आहे. तर ह्या भाजीमध्ये मी किसलेलं ओलं खोबरं घालत आहे आणि भाजी ढवळून घेत आहे. भाजीमध्ये खोबरं नीट मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता कढईला झाकण लावून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देते आणि 2-3 मिनिटांनी मी गॅस बंद करत आहे. आता कढईवरचं झाकण बाजूला करत आहे. छानपैकी टिफिनसाठी वांगा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी झटपट टिफिनसाठी वांगी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावे, तसेच हाईप करावं आणि नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.